नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज औषधी वनस्पतींची माहिती घेत असताना सहज एक वडाच्या झाडाची पण माहिती टाकावा अशी इच्छा झाली आणि लगेच मला झाड पण भेटलं. त्याच्यामुळं आपण आज वडाविषयी माहिती घेणार आहोत. जे तुम्ही माझ्या मागं पाहताय ते वडाचं झाड आहे, त्याच्या पानांची माहिती, त्या पारंब्या आहेत त्यांची माहिती, परत सालींची माहिती घेणार आहोत आणि त्याचे औषधी गुणधर्म काय काय आहेत त्याची माहिती घेणार आहे. मित्रांनो, वडाविषयी माहिती घेत असताना आपण त्याच्या पानांची माहिती घेणार आहे. तर साधारणतः हे वडाचं झाड 30 ते 35 मीटर उंचीपर्यंत वाढतं आणि एक उत्तर प्रदेशमध्ये झाड आहे. त्याचे साधारणतः हे झाड एवढं पसरलं जातं की त्या झाडाचं एक 1.5 एकरामध्ये त्याचा अराउंड झालेला आहे. खालच्या पारंब्या, ज्या पारंब्या येतात त्याच खाली मुळ्यां म्हणून हे खाली जातात, परत त्याचं झाड वाढलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे झाड थंड असते. याचा शीत शीत झाड म्हणून याचा आयुर्वेदात खूप मोठं महत्त्व आहे. वटवृक्ष म्हणून याचं हे संबोधलं जातं याला. तर याच्या पानांची माहिती अशी की या पानांचा फायदा आपल्याला त्वचा विकारासाठी, त्याच्यापासून खूप आजार पण पूर्ण बरे होतात. अनेक आजारांवर हे चालणारं औषध आहे, त्याच्यात आपण थोडी थोडी माहिती घेणार आहोत. याच्या पानांची माहिती घेत असताना याच्या पानांचा काढा, जर पिकलेली पानं असतात अशी, तर ती पानांचा जर काढा केला आणि गुळणी केली तर आपल्याला जे उष्णतेमुळे तोंड येणारं असतं, पित्तामुळं पण होऊ शकतं. तर अनेक त्या पाण्याचा काढा करायचा आणि हे करायचं, गुळण्या करायच्या दिवसातून 2-3 वेळेस सकाळी उठल्या उठल्या, त्याचा फायदा. वडाच्या झाडाची जर चिक घेतला आणि आपल्याला जर कुठं जखम झालेली असेल मोठी, तर ते मलम म्हणून पण आयुर्वेदिक औषध म्हणून त्याचा वापर केला जातो. जखम पूर्णपणे भरली जाते या चिकामुळं. आणि जर पावसाळ्यात आपल्याला चिखल्या झालेल्या असत्या आणि ते जर आपल्या पायाला नाही का पावसाळ्यात चिखला तर चालल्यामुळं चिखल्या होत्यात, ते जर स्वच्छ पाण्याने धुवून त्याला जर ते चिक लावला ना तर एकदम चिखली एक दिवसात बरी होती. एवढं औषधी झाड आहे. तर वडाच्या झाडाचा लाख बनवण्यासाठी पण उपयोग केला जातो आणि औषधी गुणधर्म पण जास्त आहेत या वडाच्या झाडासाठी. जर आपल्याला मुक्का मार लागलेला असन किंवा सांधे दुखत असतील तर याचं पान हे करायचं, त्याचं पान आहे ना, आपला घरी तवा घ्यायचा, याला पानाला धुवून काढायचं, पानं तोडून न्यायची चांगली चांगली पानं, आणि ती पानं धुवून काढल्याच्या नंतर तव्यावर थोडंसं तेल टाकून हळद टाकून त्याला जरा गरम शेक करायचा. आणि जिथं दुखतंय, समजा आता खांदा दुखतोय किंवा गुडघा दुखतोय, तर त्याला ते शेक लावा, शेक द्यायचा आणि ते बांधून ठेवायचं रात्रभर, त्याने पण फरक पडतो. या वडाच्या ज्या पारंब्या असतात त्याच्या तेल बनवलं जातं आणि ते आपल्या शरीरावर नाही का, आपल्या पायाला बियाला असे हिरव्या हिरव्या रेषा उठल्या जातात, म्हणजे रक्तवाया अशा शिरा दिसतात, त्या शिरा चोळण्यासाठी ह्याच्या तेलाचा वापर करतात. आणि ह्याच्या म्हणजे झाड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे एकदम डेरेदार सावली देणारं झाड आहे. काही फायदा तुम्हाला वाटला नाही याचा तरी आपण सावली म्हणून तरी हे झाड शेजारी, घराच्या शेजारी लावता येत नाही, कारण या झाडाचे मुळे लय लांब लांब पोचतात, तर ते घरात शिरत्यात, परत फाउंडेशन तोडून टाकतात. लय खतरनाक झाड असतं, कुठं बी उगलं जातं. याच्या फुलांचा पण फायदा होतो, फळांचा फायदा होतो, अनेक औषधी गुणधर्म असलेले झाड आहे. तसेच पोटाचे विकार असत्यान, त्वचा विकार म्हणजे पोटाचं नाही का पोट दुखत असन त्याच्यावर बी रामबाण इलाज आहे. परत या पानांचा काढा करा, मी सांगितलं तुम्हाला, काढा एकदम रक्तशुद्धीसाठी एक नंबर असतोय. आणि अनेक औषधी वनस्पती आणि पोटाचे आजार, परत आपल्या नाही का हे होतं की काय म्हणतात त्याला, आपलं कातडं परत काळं पडलं जातं, कुणाला गच करणं असतंय, ते सगळं ह्याच्यावर औषधी उपाय आहे या वडाच्या झाडाचा. वडाविषयी थोडीफार जेवढी माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा कारण तुम्हाला, आणि लाईक करा, कारण येणारा एक एक व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत असतो. तुम्ही जर मला लाईक आणि सबस्क्राईब केलं तर मला, आणि कमेंट्समध्ये पण सांगा की मला जे माहिती नसेल ते तुम्ही मला शेअर करू शकता की त्या झाडाचे अजून काय फायदे आहेत. तर एवढ्यावरच थांबवतो, एवढी माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. पण नक्की एकदा आपल्याला सबस्क्राईब करा, तुमच्यामुळं मला एक ऊर्जा भेटते की बाबा बनवला पाहिजे व्हिडिओ. धन्यवाद.